नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. खाजगी बाजारात कापसाला किती भाव मिळतोय, तसेच थेट खरेदीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय, चला तर सविस्तर बघूया. खाजगी बाजार BBC private market operated by Bihani Binayaki Cotex Private Limited, Selu, Parbhani. आवक आलेली 186 क्विंटलची. किमान दर आहे 7521 रुपये, कमाल दर आहे 7521 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7521 रुपये. थेट खरेदीमध्ये कंपनी नेम सालासर गिनिंग प्रेसिंग. आवक आलेली 481 क्विंटलची, भाव मिळालेला आहे 7065 रुपये. थेट खरेदी भगवती ॲग्रो प्रोसेसर्स. आवक आलेली 161 क्विंटलची, भाव मिळालेला आहे 6999 रुपये प्रति क्विंटलला. त्यानंतर company name MS Prince Ginning and Pressing Private Limited. आवक आलेली 98.98 क्विंटलची आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7027 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.